श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchen चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर एक किलोचा व्हॅनिला फ्लेवरचा केक आपण आज बटरफ्लाय केक बनवत आहोत. तर मी कुठलाही टीन वापरलेला नाही आहे, सर्कल गोल टीनमध्येच मी बेक करून घेतलेला आहे हा व्हॅनिला केक स्पॉन्ज. त्यासाठी मी चारशे ग्रॅम प्रीमिक्स घेतलेला आहे व्हॅनिलाचं आणि त्यामध्ये आपलं ऑइल घालून फक्त मी हा केक बेक करून घेतलेला आहे. कुठलाही कलर इसेन्स मी काही टाकलेलं नाही आहे. तर एकशे ऐंशी डिग्रीला मी ओव्हनमध्ये केक बेक करून घेतलेला आहे गोल टीनमध्ये. तर गोल टीनचा आपल्याला बटरफ्लाय केक कसा करायचा आहे हे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्णपणे बघा. कसा वाटला व्हिडिओ हेही मला न कमेंटमध्ये सांगा. तर चला तर मी या अगोदर आयसिंग करून घेतलेला आहे या केकला, पिंक कलरचं फिलिंग करून घेतलेलं आहे. पिंक कलर क्रीमने फि फिलिंग करून घेतलेलं आहे, कारण कस्टमरला पिंक कलरचाच केक हवा होता हे अगोदर सांगितलेलं त्यांनी, म्हणून मी सगळे आयसिंग त्याच कलरने करून घेतलेली आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण आयसिंग करून घेतलेली आहे शुगर सिरपने सोक करून, आणि मध्ये मध्ये टेस्टला मी फक्त व्हाईट चॉकलेट, आपलं व्हाईट कंपाऊंड जे आहे ते घातलेलं आहे टेस्टसाठी, छान लागतं म्हणून. कारण व्हॅनिला फ्लेवरमध्ये दुसरं काही असं त्यामध्ये टेस्ट येत नाही, म्हणून मग चॉकलेट घातल्यावर आणखीन टेस्ट छान येते, म्हणून मी हे वापरलेलं आहे. तर तुम्हाला कसा वाटतो आहे माझा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. तर नेहमीप्रमाणे आयसिंग करून घेतलेली आहे. यामध्ये कुठलाही क्रश वगैरे मी यूज केलेलं नाही आहे, कारण व्हॅनिलाला कुठलाही क्रश वगैरे चालत नाही. तुम्ही फक्त व्हाईट कंपाऊंडचं चॉकलेट क्रंचेस घालू शकता किंवा व्हाईट कंपाऊंडचं आपलं आपण जे गनाश बनवतो तेही तुम्ही फे टेस्टसाठी घालू शकता, छान टेस्ट येते त्यानेसुद्धा. तर या प्रकारे मी दोन भाग बरोबर एकदम समान दोन भाग करून घेतलेले आहेत आणि याप्रमाणे मी ते आपल्या केक बेसवर तिरके ठेवून घेतलेले आहेत. आपल्याला खालची बाजू थोडीशी तिरकी एकमेकांच्या जवळ ठेवायची आहे याप्रमाणे, आणि पुढची बाजू थोडीशी दूर ठेवायची आहे. म्हणजे असा या प्रकार जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघता या प्रकारे ठेवून घेतल्यावर छान आपला बटरफ्लायचा आकार रेडी होतो. आणि आणखी जर तुम्हाला असंच ठेवायचं असेल तर तुम्ही असंही ठेवू शकता, पण मध्ये जर तुम्हाला झिगझॅग काही फुलपाखराच्या पंखांची तुम्हाला डिझाईन काढायची असेल तर या प्रकारे कट करून घ्या आणि नंतर छान फायनल आयसिंग तुम्ही करून घेऊ शकता, फिनिशिंग देऊन घेऊ शकता. पहा, मी पुन्हा व्हाईट कलरच्या क्रीमनेच आयसिंग केलेलं आहे आणि मग त्यावर मी पिंक कलरचे डॉट्स वगैरे देणार आहे. पहा, या प्रकारे छान अशी आयसिंग करून घ्यायची आहे. मी पूर्ण फिनिशिंग करून घेतलेली नाही आहे, कारण मला त्यावर वेगळी डॉट्स वगैरे द्यायचे होते, म्हणून मी फक्त सगळीकडे ही क्रीम छान लावून घेतलेली आहे या प्रकारे. आणि अशीच आपल्याला आता त्याला छान आकार देऊन घ्यायचे आहे फुलपाखरांच्या पंखांचे. अगोदर छान फिनिशिंग करून घ्या.
तर माझे रेसिपीजचेही व्हिडिओज असतात आणि केकचेही असतात. जसे माझ्या केकची ऑर्डर आली मी त्याप्रमाणे केक शूट करत असते आणि नाहीतर मग आपल्या रेसिपी शूट करत असते. तुम्हाला काय बघायला आवडतं हेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या प्रकारे लायनिंगच्या स्क्रॅपरने मी अगोदर फिनिशिंग करून घेतलेली आहे आणि नंतर प्लेन स्क्रॅपरने मी ही करून घेत आहे. हे पहा, तुम्हाला कुठले व्हिडिओज माझे बघायला आवडतात हेही मला कमेंटमध्ये सांगा. आणि यावर मी आता थोडी थोडी पिंक कलरची क्रीम लावून घेतलेली आहे आणि शेडिंग तयार करून घेतलेली आहे याची. जास्त आपल्याला कलर यूज करायचा नाही आहे, कलर जास्त खाणं खरंच चांगलं नाही आहे, हानिकारक आहे. त्यामुळे जेवढा कमीत कमी कलर तुम्हाला वापरता येईल तेवढा वापरा. अगदी एक ते दोन ड्रॉप्स मी क्रीममध्ये टाकलेले आहेत, तेही जेल कलरचे. जास्त डार्क कलरच्या क्रीमने केकही कडवट लागतो, अजिबात टेस्ट त्याची छान लागत नाही. आणि या प्रकारे मी दोन्ही याच्या बॉर्डर्स मी काढून घेतलेले आहेत स्टार नोझलने, छोट्या स्टार नोझलने, ज्याने आपला आकार व्यवस्थित फुलपाखराचा छान दिसून येतो. आणि या प्रकारे सुरीने मी याच्यावर अशा पाकळ्या पडल्या आहेत, जशा गुलाबाच्या पाकळ्या पडल्या असतात अशा पाकळ्या मी त्याच्यावर क्रीमनेच काढून घेतलेल्या आहेत. ह्या प्रकारे कस्टमरने जसा मला केक पाठवला होता त्याप्रमाणे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे पहा, छान अशा पाकळ्या काढून घेतल्या, खूप सुंदर दिसतो. आणि मी याच्यावर स्प्रे करून घेतलेला आहे आपला सिल्वर स्प्रे, त्याने खूप छान शायनिंग येते आपल्या केकला, अगदी सुंदर दिसतो, मस्त वाटतो. आणि मी हे रेड रेड आणि व्हाईट कलरचं, सॉरी पिंक आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशनचं मी हे न्यूट्रल जेलमध्ये हा कलर कॉम्बिनेशन केलेला आहे. त्याने छान असा पिंकिश कलर मस्त आलेला आहे आणि तेच जेल कलर मी याच्यामध्ये फिल केलेला आहे. हे पहा, आणि आपल्याला समजेल या प्रकारे त्याच्यावर फुलपाखराची मी डिझाईन काढून घेतलेली आहे. आणि पुन्हा न्यूट्रल जेलमध्ये व्हाईट जेल कलर मी दोन ते तीन ड्रॉप्स मिक्स करून त्याने मी डिझाईन काढून घेतलेली आहे. हे आपण न्यूट्रल जेल वापरत आहोत, तुम्ही क्रीमनेही काढू शकता, तुम्हाला जे ज्याने सोपं जाईल त्याने तुम्ही काढू शकता, जसे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही डिझाईन करू शकता यावर. हे पहा, खूप छान वाटतंय. क्रिएटिव्हिटी सगळी आपली आपली असते ही, पण मला जसा फोटो आलेला मी त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे आपल्याकडे एडिबल एडिबल किंवा असे वेगळे बटरफ्लाय येतात ना नॉन एडिबल, तर त्याला अशा ह्या तार येत असतात, त्याचेच मी असं वळवून छान त्याचे पुढच्या मिशा काढून घेतलेल्या आहेत ह्या फुलपाखराच्या. त्यामुळे आपला केक पूर्णपणे रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला आहे माझा केक मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. इतरही माझे रेसिपीजचे व्हिडिओज आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता.
आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडत आहेत का. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असंच प्रेम ठेवा Sarika's Kitchen चॅनलवर, सपोर्ट करा मला. सो आपला बटरफ्लाय केक रेडी आहे. सर्कल केकपासून बटरफ्लाय केक कसा बनवायचा हे तुम्हाला सांगितलं आहे मी आज. खूप सोपी पद्धत आहे. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री राधे राधे.